रुक्मिणी आईसाहेबांचा त्या ठिकाणी दिव्य असा विवाह या ठिकाणी संपन्न झाला. गोपाल कृष्ण भगवान
भगवान की जय.
आणि विवाह झाल्यानंतर त्या त्या ठिकाणी विठ्ठलपंतांनी सांगितलं, नुकतीच लगेच पंढरपूरची वारी आली होती. विठ्ठलपंतांच्या जीवनामध्ये पहिल्यापासूनच भगवान पांडुरंगाचं प्रेम आहे, वारीविषयी प्रेम आहे. ज्ञानोबरायांच्या जीवनामध्ये जे वारीचं प्रेम दिसतं ते सगळं आपल्याला विठ्ठलपंतांच्या जीवनामध्ये आपल्याला दिसतं. ज्ञानोबरायांचा अभंग आहे, माझे जीवीची आवडी, माझे
माझे जीवीची आवडी पंढरपुरा नेईन गुढी, पंढरपुरा
पंढरपुरा नेईन गुढे,
पांडुरंगी मन रंगले, पांडुरंगी मन रंगले,
गोविंदाचे गुणी
गुणे वेधिले गोविंदाचे गुणी वेधे गुणी वेधिले. आ
गोविंद
गोविंदाचे गुणी वेधिले, गोविंदाचे गुणी वेधिले, पांडुरंगी मन रंगले, पांडुरंगी मन रंगले.
मला पंढरपूरला जायचं आहे, लग्न झाल्या झाल्या मला पंढरपूरला जायचं आहे असं म्हटले, आपेगावला जायचं आहे म्हटले नाही. माझ्या तीर्थयात्रा अपूर्ण राहिलेल्या आहेत त्या मला पूर्ण करायच्यात. तुम्ही हे मध्येच गृहस्थाश्रमाचं काढलं म्हणून मी होकार दिला, पण मला ह्या तीर्थयात्रा पूर्ण झाल्याशिवाय मी गृहस्थाश्रम सुरू करणार नाही. सिद्धोपंत महाराज म्हटले, अहो चांगली गोष्ट आहे ना, वारी चाललेली आहे, आम्ही सुद्धा दरवर्षी वारीला जातो, आपण सगळीच मिळून वारीला जाऊ. सगळी मंडळी पंढरपूरला वारीला गेली.
पांडुरंगाच्या दर्शनाला साक्षात विठ्ठलपंत आणि रुक्मिणी दोघे आले. जणू काय पांडुरंगाचीच प्रतिरूप पांडुरंगाच्या दर्शनाला आले. पांडुरंगाचं ते दिव्य रूप पाहिलं, दर्शन घेतलं. नामदेवरायांनी वर्णन केलंय, विठ्ठलाशी ध्यान रामकृष्ण माळा, हृदयी जिव्हाळा श्रीमूर्ती राया. जसं ज्ञानोबारायांनी म्हटलंय, ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण माळा, हृदयी जिव्हाळा श्रीमूर्ती राया, काया वाचा मनी पारुशले नयनी मस्तक चरणी ठेवेला. अशा प्रकारे भगवंताचं दर्शन झालं, यात्राही संपन्न झाली, आषाढीची वारी संपन्न झाली. तेव्हा विठ्ठलपंत म्हणायला लागले की आपल्या सासरेबुवांना म्हणायला लागले की माझ्या यात्रा पूर्ण केल्यानंतर मी परत येईन, तोपर्यंत रुक्मिणीला घेऊन तुम्ही आळंदीला जा. आणि विठ्ठलपंत महाराज एकटेच तीर्थयात्रेला दक्षिणेमध्ये गेले. दक्षिणेमध्ये अनेक प्रकारच्या तीर्थयात्रा केल्या. पाहिले श्रीशैल्य निवृत्ती संगम, पापराशी भस्म देखताची, चालला सुपंती हृदय विठ्ठल मूर्ती, मुखी नामकीर्ती गात चाले. भगवंताचं चिंतन करत करत चालायचे, ध्यान करत चालायचे. त्याच्यानंतर आभोळ नरसिंह श्री वासुदेव सकळ देवराव व्यंकटाद्री, म्हणजे व्यंकटाचल पर्वतावर असलेला त्या ठिकाणी तिरुपती बालाजी, तिथे जाऊन आले. आणि ते सगळी तीर्थ करत करत रामेश्वरला गेले. रामेश्वरची तीर्थ करून परत आले. कोल्हापूरला लक्ष्मीचं दर्शन घेतलं, कृष्णेचं स्नान केलं, माहुली ही सगळी तीर्थ करत करत परत आळंदीला आले. आणि मग म्हटले आता माझ्या आईवडिलांच्याकडे मला गेलं पाहिजे. आणि सगळेच सिद्धोपंत कुलकर्णी, त्यानंतर गिरजाबाई किंवा उमाबाई, रुक्मिणी आणि रुक्मिणी आईसाहेब आणि विठ्ठलपंत हे सगळी मंडळी आता आपेगावला आलेली आहेत. आणि विठ्ठलपंत आणि रुक्मिणी आईसाहेबांचा संसार आता सुरू होत आहे. इथपर्यंतची कथा आपण आता घेतलेली आहे. उद्या ज्ञानेश्वर महाराजांचा जन्म आणि पुढे त्या ठिकाणी पुढील कथा आपल्याला त्याचं चिंतन करायचं आहे. झालेली सेवा भगवंताच्या चरणी समर्पित करूया आणि 2 मिनिट भगवंताचं नामस्मरण करून कथा या ठिकाणी विराम घेईल. ज्ञानेश्वर महाराजांची शेवटी आरती होईल. गोपाल कृष्ण भगवान श्री कृष्ण गोविंद
भगवान की जय. हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
नाथ.
श्री कृष्ण गोविंद हरे.